बातमी पालघर जिल्ह्यामधून समोर आली आहे. विद्यार्थ्यांना चिखलातून मार्ग काढत शाळेमध्ये जावे लागत असल्याचा व्हिडिओ वाडा तालुक्यातून समोर आलेला आहे. भिवंडी वाडा मार्गापासून काही अंतरावर असणाऱ्या घोडविंदेपाडा, मानपाडा, पलाटपाडा या गावामध्ये जाण्यासाठी असलेला रस्ता सध्या अक्षरशः नादुरुस्त अवस्थेत झालेला आहे आणि सततच्या पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल व खड्डे तयार झाले असून स्थानिक विद्यार्थी दररोज शाळेत जात असताना आपला जीव मुठीत धरून त्यांना प्रवास करावा लागत आहे. दरम्यान भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी वर्षभरापूर्वी हा मार्ग सुस्थितीत करण्याचे आश्वासन देऊनही आजपर्यंत कोणतेही काम झाले नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे.
विषय आहे, त्या संदर्भात आपण कोणती पावलं उचलणार आहात?
घोडविंदा पाड्याचा जो ब्रिज आहे पेन, ते फार वर्षापासून प्रलंबित आहे. त्या तर मागच्या बजेटला जर का मला माझ्याकडे आला असतं ना, तर मागच्या बजेटमध्येच हा मंजूर झाला असता. तर बजेटला तेवढे पैसे आहेत. आता ह्या बजेटला करू, मागच्या बजेटला मी पैसे मंजूर करून देतो. आणि आता जो सुनील पाटील मी बोलले ना, 80 लाख 80 का 85 लाख रुपये आता सध्या प्रस्तावित आहेत. तर ते जर झाले तर ठीक, नाही तर आपण मार्चच्या बजेट लावून पैसे मंजूर करून हा ब्रिज तयार करू.
ठिकाणी त्यांच्या आपण त्यांना विचारू की कशा प्रकारे तुम्हाला शाळेत जाण्या येण्यासाठी त्रास होतोय?
हे असं रस्त्यावर चिखल असतं, मग त्याच्यातून आम्हाला जायला लागतंय आणि घाण कपडे घेऊन शाळेत जायला लागतंय.
गावकऱ्यांकडून गेली अनेक वर्ष नवीन उंच पुलाची मागणी होत असली तरी आजपर्यंत ना निधी मंजूर झाला ना काम सुरू झाले. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. दरम्यान सत्ताधाऱ्यांनी फक्त आश्वासने दिली, कृती काहीच केली नाही. या प्रश्नावर तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते जयेश घोडविंदे यांनी दिली आहे.
अनेक वर्षापासून या ठिकाणी जाणाऱ्या या नागरिकांची मागणी आहे की आम्हाला नवीन पूल बनवून द्या. आणि आपण आताच बघितलं की या ठिकाणी जो रस्ता आहे तो अतिशय चिखलमय आणि या चिखलामधूनच येथील स्थानिक नागरिक असतील आणि रोज विजय महामार्गावरून प्रवास या रस्त्यावरून प्रवास करणारे जे विद्यार्थी असतील यांना चिखलातून वाट काढावी लागते. ही मोठी शोकांतिका आहे. आणि येथील स्थानिक नागरिक आता आक्रमक झाले आहेत की येणाऱ्या निवडणुकीत जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत आणि यांना आम्ही धडा शिकू, कारण लवकरात लवकर आमच्या पुलाची आणि आमच्या नवीन रस्त्याची मागणी पूर्ण झाली नाही तर इथल्या स्थानिक लोकांना धडा शिकवण्याची भाषा येथील नागरिक करत आहेत. काय समस्या आहे? एवढे वर्षापासून आपल्याला काय त्रास होतो?
जिथून आपला रस्ता झालाय तिथून हा पहिलाच पूल आहे आणि जो जेव्हा बनवलेले तिथून त्याच्या दुरुस्ती नाही ना काही नाही, ते काही दिवसांत कोसळून पडणार आहे. रोज आम्ही थोडा थोडा माती घेऊन येतो आणि हे दगडी इथे टाकतोय पुलावर.
किती वर्षापासून मागणी आहे आपली?
मागणी आमचे जवळजवळ 10 वर्षापूर्वीपासून चालू आहे, पण नवीन पूल काय आम्हाला मिळत नाही.
काय सांगतात, कशामुळे मिळत नाही?
होईल होईल करतात, निधी कमी पडते बोलतात, त्याच्यामुळे तुमचं बोलतं पूल होत नाही. सगळे आश्वासनच देतात.
काय सांगाल प्रशासनाला?
प्रशासनाला, प्रशासन स्वतः इथं येऊन गेलेले आहेत, पण तेही पण काय पूर्ण पुढचा काय येत नाही बोल, काय सगळे येऊन गेलेले आहेत, काहीच नाही केलेलं ते.